मोदी साहेब ठिकठिकाणी जातात. काल ते होते हरियाणामध्ये, त्याच्या आधी होते जम्मूमध्ये आणि भाषण काय केलं तिथे? देशाच्या हिताची जपणूक करणं ही भूमिका सांगितली असती तर मी म्हणलं असतं की आवाज ठीक आहे, बेकारीचा प्रश्न कसा सोडवणार हे त्यांनी सांगितलं असतं तर आम्ही कौतुक केलं असतं. महागाईचा डोंगर हा महागाई कशी कमी करणार हे सांगितलं असतं तर आम्ही कौतुक केलं असतं. कायदा आणि सुव्यवस्था कशी ठेवणार हे सांगितलं असतं तर आम्ही त्यांचं कौतुक केलं असतं. पण सांगितलं काय? सांगितलं की या देशामध्ये तीन फेऱ्या राज्य करतायत, त्या तीन फेऱ्या घालवल्या पाहिजे. कोणत्या तीन फेऱ्या? जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी आणि आजच्या काळामध्ये विरोधी पक्ष नेते राहुल गांधी. या लोकांचं योगदान नाही देशात. स्वातंत्र्याच्या आधी आयुष्याचे 11-12 वर्ष जवाहरलाल नेहरू तुरुंगात होते. शेजारच्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये अहमदनगरला किल्ला आहे. 8 ऑगस्ट 1942ला काँग्रेसचं अधिवेशन मुंबईमध्ये होतं. महात्मा गांधींनी चले जाऊचा नारा दिला. गांधींना पकडलं, आगा खान पॅलेसला आणून इथं ठेवलं. जवाहरलाल नेहरूंना पकडलं, शेजारच्या अहमदनगरच्या किल्ल्यामध्ये ठेवलं. मौलाना अब्दुल कलाम आझादला पकडलं, त्यांना अहमदनगरला ठेवलं. अनेक राजकीय नेत्यांना त्या ठिकाणी ठेवलं. आपल्या आयुष्याची 14 वर्ष जवाहरलाल नेहरू तुरुंगात होते. कशासाठी? हा देश स्वतंत्र करण्याच्यासाठी. 1947 साली देश स्वतंत्र झाला, त्यांनी हा देश लोकशाहीच्या पद्धतीने चालेल अशा प्रकारची कारवाई केली आणि सबंध जगाच्या समोर एक आदर्श ठेवला. जी व्यक्ती 12 वर्ष तुरुंगात राहते, देशाला स्वातंत्र्य मिळायला खस्ता खाते आणि स्वातंत्र्याचा अर्थ लोकांच्या जीवनात येईल यासाठी 15 ऑगस्टच्या नंतर प्रयत्नाची पराकाष्ठा करते, त्यांच्यावर टीका करता. इंदिरा गांधींच्या टीका काय केलं नाही इंदिरा गांधी?
पाकिस्ताननी मस्ती करण्याचा प्रयत्न केला. इंदिरा गांधींनी राज्य हातात होतं देशाचं. एक भगिनी तिने सांगितलं सगळ्या जगाला, भारत सगळ्यांची दोस्ती ठेवू इच्छितो, पण आमच्या वाट्याला कोणी गेलं तर त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. पाकिस्तानला हा भरोसा नव्हता, त्यांनी मस्ती केली. इंदिरा गांधींनी लष्कराला सूचना दिल्या आणि एका पाकिस्तानचे दोन देश केले, बांगलादेश वेगळा, पाकिस्तान वेगळा. आणि या देशाची ताकद काय ही दुनियाला दाखवली. हे इंदिरा गांधींचं कर्तृत्व होतं. गरिबांच्या हिताच्यासाठी या भगिनी आयुष्यभर झगडल्या, संघर्ष झाला, त्यांना गोळ्या घातल्या, प्राण दिले देशाच्यासाठी. आणि नरेंद्र मोदी म्हणतात यांनी काय केलं. राजीव गांधी तिसरी पिढी आधुनिकतेचा विचार त्यांनी मांडला, विज्ञानाचा पुरस्कार केला. हा देश जगातला शक्तिशाली देश कसा होईल याची काळजी केली. त्यांचा हल्ला झाला तामिळनाडूमध्ये, त्यांची हत्या करण्यात आली. किती त्याग करायचं? एका घरामध्ये नेहरू 14 वर्ष तुरुंगात, इंदिरा गांधी हत्या, राजीव गांधी हत्या. ज्या कुटुंबामध्ये तीन तीन पिढ्या देशासाठी देतात अशा लोकांच्यावर नरेंद्र मोदी टीका करतात. त्यांना वाटलं पाहिजे ही साधी सुधी माणसं नव्हती, त्यांनी देशाच्यासाठी सगळं केलं. आणि म्हणून आज या देशाच्या समोर एक वेगळं चित्र कसं येईल, राज्य समृद्धीच्या रस्त्यावर कसं जातील याच्यामध्ये आम्हा लोकांची काळजी घेतो. महाराष्ट्राचा चेहरा आम्हाला बदलायचा.